प्रश्न म्हणजे बेरोजगारी, करप्शनबद्दल, आरोग्य सेवेबद्दल, शैक्षणिक सुविधा. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला तुम्ही हमीभाव कधी देणार? बाप कंपनी शेतकऱ्यांना रिप्रेझेंट करते, शेतकऱ्यांच्या मुलांना रिप्रेझेंट करते, ग्रामीण भागाला रिप्रेझेंट करते किंवा ग्रामीण भागातल्या यूथला रिप्रेझेंट करते. आमचे काही मूलभूत प्रश्न आहे उभ्या असलेल्या खासदारांसाठी किंवा येणाऱ्या सरकारसाठी. त्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट आणि पहिला प्रश्न म्हणजे बेरोजगारी. बाप कंपनीसारख्या कंपन्या रोजगार देत आहेत, पण असे लाखो युवक आहे ग्रामीण भागामध्ये ज्यांना रोजगाराचा प्रश्न हा खूप मोठा आहे. तर शहरात कंपन्यांचं सॅच्युरेशन होतं आहे, शहरं मोठी होत चालली आहे, पण ग्रामीण भागातल्या युवकांना पगार नाही आहे, नोकऱ्या नाही आहे. याच्यासाठी हे सरकार काय करणार आहेत? ग्रामीण भागाच्या विकासासाठी इथे नोकऱ्या, कंपन्या आणण्यासाठी काय करणार आहेत? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे करप्शनबद्दल. इथल्या शेतकऱ्यांना साधा एखादा उतारा काढायचा असेल किंवा शेताची मोजणी करायची असेल तरी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये हजारो रुपये मोजावे लागतात किंवा तिथल्या दलालांना पैसे द्यावे लागतात. हे करप्शन गेले 10 वर्षात कमी का नाही झालं किंवा याचं उच्चाटन का नाही झालं? किंवा आम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये जातो तर पैसे घेतल्याशिवाय आमची केस रजिस्टर्ड होत नाही, किंवा आम्ही कुठल्याही सरकारी कार्यालयात गेलो तर तिथे बाहेर दलाल उभे असतात आणि त्या दलालांना पैसे दिल्याशिवाय आमचं काम होत नाही. तर आपण गेल्या 10 वर्षामध्ये बोलतोय की करप्शन फ्री इंडिया होत झालंय किंवा होतंय, तर हा इफेक्ट ग्रामीण भागामध्ये का नाही झाला? आमचा तिसरा प्रश्न आहे आरोग्यसेवेबद्दल. ग्रामीण भागामध्ये असंख्य सरकारी हॉस्पिटल आहेत, पण सरकारी हॉस्पिटलमधले डॉक्टर्स जे आहेत ते बाहेर दवाखाने चालवतात किंवा ग्रामीण भागात त्यांची कुठलीही सेवा उपलब्ध नाही आहेत. प्रायव्हेट हॉस्पिटलवाले मनमानी कारभार चालवतात, मनमानी फीज आकारतात, ती शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना परवडण्यासारखी नाही आहे. जसं दिल्लीमध्ये मोहल्ला क्लिनिकचं मॉडेल आलं, तसं मॉडेल पूर्ण ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा इतर कुठेही का होऊ शकत नाही? इथे क्वालिटी डॉक्टर्स का येऊ शकत नाही? इथे कमी दर्जाची आरोग्यसेवा का उपलब्ध होऊ शकत नाही? याच्यासाठी हे खासदार किंवा हे सरकार काय करणार आहे, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे ग्रामीण भागासाठी. आमचा चौथा प्रश्न आहे शैक्षणिक सुविधा. आज आपण बघतो प्रत्येक कोर्सला CET लावलेली आहे. इंजिनिअरिंग कॉलेज चालवणारे सगळे पॉलिटिशियन्स आहेत, शाळा पॉलिटिशियन्सच्या आहेत, मनमानी फीज आकारली जाते. तुम्ही ग्रामीण भागातल्या मुलांना चांगल्या उच्च दर्जाचं शिक्षण किंवा IIT क्वालिटीचं एज्युकेशन देण्यासाठी काय करणार आहात? तुम्ही जर आता बघितलं तर प्रायव्हेट स्कूलच्या फीज ह्या सामान्य शेतकऱ्यांना परवडण्यासारखे नाही आहेत. अगदी तुम्ही पहिलीला जरी ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तरी तुम्हाला लाखापर्यंत फीज भरावी लागते.
तुम्ही ग्रामीण भागामध्ये ज्या काही मराठी शाळा आहेत किंवा ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये उच्च दर्जाच्या शैक्षणिक सुविधा का प्रोव्हाइड करू शकत नाही? आणि उच्च शिक्षणाचं जर बोललं तर इथल्या विद्यार्थ्यांना टिपिकल त्याच इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जावं लागतं जिथे शिक्षणाच्या नावाने पूर्णपणे बट्ट्याबोळ आहे, जिथे प्रॅक्टिकल एज्युकेशन दिलं जात नाही, जिथे फक्त डिग्रीचा पेपर दिला जातो आणि जेव्हा मुलं तिथली डिग्री घेऊन बाहेर पडतात ते काम करण्याच्या लायक नसतात. तर ही शैक्षणिक पद्धती बदलण्यासाठी तुम्ही काय पाऊल उचलणार आहात? आणि आमचा शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतीविषयक. ग्रामीण भागात शेतकरी वीज मिळत नाही म्हणून त्रासलेला आहे, शेतकऱ्यांना पाणी नाही म्हणून त्रासलेला आहे. आज तुम्ही बघा, कुठल्याही गावात फिरा, रस्त्यावरती किंवा घराच्या बाहेर ते टँकर किंवा टँकर आलेले असतात आणि ते ड्रम ठेवलेले असतात. ही परिस्थिती का आली? आपण गेल्या 10 वर्षामध्ये बोलतोय की भारत विकसित झालाय, 50 वर्षापासून आपण प्रयत्न करतोय, पण अजूनही पिण्याच्या पाण्यापासून शेतकरी वंचित आहे. शेतीचा विषय सोडाच, आज अनेक नद्याजोड प्रकल्प फक्त कागदावरती आहेत. नद्याजोड प्रकल्प झालेले असले तरी त्या नद्यांना रोटेशन्स येत नाहीत, त्या पाटाला रोटेशन येत नाही, म्हणून शेतकरी त्रासलेला आहेत. तर शेतकऱ्यांसाठी पाण्यासाठी, तिथल्या वीज सुविधेसाठी तुम्ही काय करणार आहात? आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला तुम्ही हमीभाव कधी देणार? हे का शक्य नाही आहे? आज जर तुम्ही बघितलं तर इथे 22 रुपये 20 रुपये दुधाचा भाव आहे, शहरामध्ये तोच भाव 50 रुपये 55 आहे. आम्ही वैयक्तिकरित्या तर असं कधी बघितलेलं नाही की हा दुधाचा भाव शहरात कमी झाला आहे आणि म्हणून इकडे कमी झाला आहे, तिकडे कॉन्स्टंट आहे, मग शेतकऱ्यांना तो 20-22 वरती का आणून ठेवला जातो? तर असे अनेक मुद्दे, कांदे आहेत, टोमॅटो आहेत, हे जुगारसारखं शेतकरी शेती करतोय. लॉटरी लागली तर भाव मिळेल, नाही लागली तर तो हे जाईल. याच्यापेक्षा तुम्ही कॉन्स्टंट भाव का देत नाही? तर याच्यावरती तुम्ही आणि तुमचं सरकार काय करणार आहे? तुमच्याकडे याच्याबद्दल काय उत्तर आहेत? हे रास्त प्रश्न आहे ग्रामीण भागातल्या यूथचे, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे. आणि मला वाटतं प्रत्येक खासदाराने किंवा खासदारकीला उभ्या असलेल्या उमेदवाराने याचे उत्तर आम्हाला द्यावे आणि लोकांनी विचार करावा, जे लोक आपल्या ह्या प्रश्नांचे उत्तरं देत आहेत त्यांनाच तुम्ही मतदान करत आहात. धन्यवाद.